नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील एक वर्षावरील लहान मुलांसाठी पौष्टिक पदार्थ कसे बनवायचे ते पाहूयात.
आज आपण सुनीताताई यांच्या शाही फोडणी किचनमधील भरली दोडकी कशी बनवायची ते पाहूयात.
तर प्रश्न पडतो लहान मुलांसाठी काय बनवायचं, तर इथे मी बनवलेलं आहे लहान मुलांसाठी काही तीन गोष्टी. तर एक वर्षाच्या मुलाला किंवा एक वर्षावरील मुलाला तुम्ही हे देऊ शकता. तर इथे मी पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे आणि गाजराची अशी लांब लांब पातळ पातळ स्लाइस कापून घेतलेले आहे, जेणेकरून पटकन शिजतील आणि मुलांना पण खाता येईल. जास्त जाड ठेवले तर ते लवकर शिजणार पण नाही आणि मुलांना खाता पण येणार नाही व्यवस्थित, त्यांच्या दातांनी चावायला पण हवे. आणि तुमचे मुलं जर नर्सरीत जात असेल किंवा प्ले ग्रुपमध्ये जात असेल तर तुम्ही टिफिनमध्ये पण हे देऊ शकता आणि घरी पण खाऊ घालू शकता. तर याला छान असं 3-4 मिनिट छान परतवत राहायचं, जेणेकरून ते गाजर शिजून जातील. आता इथे बघा थोडे सॉफ्ट व्हायला म्हणून आता यामध्ये मी पाणी घालते. 2-3 मिनिट छान पहिले तुपावर परतून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी टाकायचं आणि किंचित असं मीठ टाकायचं, एकदम किंचित मीठ टाकायचं आणि त्यानंतर याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे गाजरांना. तर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे आणि गाजर आपले पटकन शिजून जातील. तर इथे पहा आपण चेक करून घेऊया, गाजर शिजलेला आहे, पहा पटकन तुटतोय तर, आणि पाणी पण याचं आटलेलं आहे. आता इथे एकदम रेडी आहे गाजर, यामध्ये काहीच टाकायचं नाही, साखर नाही, तिखट नाही, फक्त किंचित मीठ टाकायचं आणि असे फ्राय करायचे. ते ऑलरेडीच गाजर गोड असतात. आता आपल्याला बनवायचे आहे पनीर फ्राय. तर मुलांसाठी पनीर पण पौष्टिक असतं. तर इथे मी पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे, तुम्ही बटर पण घेऊ शकता. आणि त्यावर आपल्याला हे जे पनीरचे क्यूब्स आहे हे टाकायचे आहे, छोटे छोटे क्यूब्स आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनी छान असं ते भाजल्या जातील असे आपल्याला सारखं परतवून घ्यायचं आहे.
आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा, जो छोटा चमचा असतो त्यांनी टाकायचा आहे आपल्याला टोमॅटो सॉस. आणि टोमॅटो सॉसनी कसं टेस्ट पण लागतं आणि पनीर प्रोटीन पण असतं पनीरमुळे मध्ये आणि सॉफ्ट पण असतं, त्यामुळे मुलं छान आवडीने खातील. आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर किंचित आता यामध्ये टाकायचं आहे मीठ. नाही घातलं तरीही चालेल आणि घातलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी माझ्याकडे मिक्स हर्ब्स होते ते टाकते आहे. थोडंफार मुलांना काहीतरी असं चायनीज खाल्ल्यासारखं वाटायला हवं, कारण पनीरला तर काही टेस्ट नसते, त्यामुळे मी आता मिक्स हर्ब्स पण टाकलेले आहे. आणि आता याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले इथे जे पनीर फ्राय आहे हे पण एकदम रेडी होतील. तर मुलांना हे पण तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, घरी पण खाऊ घालू शकता. इथे पहा छान असा आपला हा जो पदार्थ आहे पनीर फ्राय एकदम रेडी आहे. तिसरा पदार्थ बनवायचा आहे, तर त्यासाठी पण मी बटर तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्या तुपामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मिरीपूड, एकदम किंचित, मुलांना तिखट लागायला नको. आणि आता मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे आपल्याला तूप किंवा बटरच यूज करायचं आहे. आणि इथे माझ्याकडे बॉईल केलेले बटाटा होता, तर बॉईल केलेल्या बटाट्याला मी छान कापून घेतलेला आहे. आणि आता हा बटाटा यावर परतवून घ्यायचा आहे आणि छान सगळ्या बाजूंनी त्याला खरपूस असा फ्राय होईल असं याला कंटिन्यू हलवत छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि किंचितसं असं मीठ टाकायचं आहे आणि याला परत एकदा एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि इथे पोटॅटो फ्राय आहे ते एकदम रेडी आहे. म्हणजे आपलं पोटॅटो फ्राय, पनीर फ्राय आणि कॅरेट फ्राय असे 3 फ्राईज आपले तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही लहान मुलांना देऊ शकता जे 1 वर्षाच्या वरचे आहे किंवा 6 महिन्याचे मुलं असतील तर त्यांना तर आपण पातळच देतो, त्यामुळे 1 वर्षाच्या वरच्या मुलांना तुम्ही हे नक्की देऊ शकता. तर ट्राय करा ही रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.